आज अ, भिवापूर तहसील कार्यालय येथे सामाजिक कार्यकर्ते चेतनजी पडोळे यांनी कर्जमाफीबद्दल निवेदन दिलेलं आहे का बा सरकारने इलेक्शन निवडणुकीमध्ये आश्वासन दिलं होतं का बा आम्ही सत्तेवर बसल्यावर पूर्ण सरसकट कर्जमाफी करू, पण अजूनपर्यंत कर्ज मा माफीकडे त्यांच्या कोणत्याच प्रकारे लक्ष नाही. याच्यावर आता काही आपल्याला चेतनजी पडोळे काही प्रतिक्रिया देतील. कसं काय बोलतात, सरकारने जे आपल्याला आश्वासन दिले होतं त्याची पुनरावृत्ती अजूनपर्यंत केली नाही.
आज दिनांक सहा जून दोन हजार पंचवीसला आदरणीय मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा दौरा आज गडचिरोली गडचिरोलीला जात असताना आम्ही आज त्यांना निवेदन देणार होतो, परंतु काही कारणास्तव ते हेलिपॅडने आज गडचिरोलीला गेले आहे. आमची सरकारला एक विनंती आहे की आपण उद्योगाचं क कर्जमाफ करता, तुम्ही इमारती बांधता, रस्ते बांधता, परंतु आमच्या शेतकऱ्यांचे अजूनपर्यंत कर्जमाफ झालेलं नाही. तुम्ही मागील विधानसभेला तुम्ही बोलले होते की आम्ही सरसकट क शेतकऱ्यांचं कर्जमाफ करू, अजूनपर्यंत शेतकऱ्यांचं कर्जमाफ झालं नाही. जर कर्ज शेतकऱ्यांचं माफ झालं नाही तर येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू.
आतापर्यंत उद्योगपत्याचे कर्जमाफ झाले आहेत, शेतकऱ्याच्या मालाला पण भाव मिळाला नाही. त्यांनी म्हटलं होतं इलेक्शन निवडणुकीमध्ये का बा आम्ही शेतमालाला भाव देऊ, पण शेतमालाला पण भाव नाही. याचा मतलब ज्या याचा असा अर्थ होते की सरकार कास्तकाराची शेती दिशाभूल करते का?
आम्ही आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकालामध्ये महाराष्ट्र विकसित का गतीने काम करत आहे, परंतु आमच्या शेतकऱ्यांचं अजूनपर्यंत कर्जमाफ झालेलं नाही. तुम्ही उद्योगांचं कर्जमाफ करा, रस्त्यां रस्ते वाहतूक बांधकाम करा, परंतु आमचा शेतकरी अहोरात्र शेतामध्ये राबराब कष्ट करतो, पाऊस वारा वीज अंगावर घेतो, परंतु शेतकऱ्याला त्याचा मोबदला काय तुमच्या वतीने? माझी विनंती राहील या सरकारला, महा महायुती सरकारला की आमच्या शेतकऱ्यांचं कर्ज लवकरात लवकर आणि तात्काळ सरसकट माफ करावं. तुम्ही जो शब्द दिला होता, तुम्ही शब्द दिलेला तो तुम्ही पाळावा अशी मी आपल्यास विनंती करतो आहे.
शेतकऱ्याला फक्त मतापुरताच वापर केला जातो का?
शेतकऱ्याचा मतापुरता वापर हा प्रत्येक पक्षामध्ये आहे. मी कोणत्या पक्षावर टीका टिप्पणी करणार नाही, ते माझ्या संस्कारात नाही. मी जनसेवेसाठी काम करत आहे, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत आहे. मी माझा जन्म या जनसेवेसाठी झालेला आहे. मी या शेतकऱ्याच्या हितासाठी, जनकल्याणासाठी, लोककल्याणासाठी येणाऱ्या काही दिवसामध्ये रस्त्यावर उतरीन. जर यांनी कर्जमाफी केली नाही मग आमच्यावर गुन्हे दाखल झाले तरी आम्हाला पर्वा नाही.
त्या त्या महिलाच्या काही प्रतिक्रिया आहेत?
आम्ही
महिला काही बोलतील यात?
बोला ना, या ना दोन मिनिट. हां, कृषी भाऊ बोला तुम्ही, ठीक आहे, बोला ना.
हा घ्या.
जे चेतन भाऊ बोलले त्यांच्याशी, त्यांच्या वक्तव्यावर मग माझं पण सहमत आहे. आपण जो प्रश्न विचारला होता की शेतकरी श म्हणजे फडणवीस सरकार आहे जे शेतकऱ्यांविषयी उदासीन आहे का, मी शंभर टक्के तुम्हाला सांगेल की फडणवीस सरकारने निवडणुका घोषित झाल्या त्याच वेळेस आपण शंभर टक्के कर्जमाफी करू अशी घोषणा दिली होती, परंतु ह्या घोषणेमध्ये ते शतप्रतिशत खोटे ठरले आहेत असं मी बोलू इच्छितो. आणि आता या येणाऱ्या काळामध्ये या वर्षामध्ये शेतकऱ्यांची शंभर टक्के कर्जमाफी करावी अशी मी आदरणीय फडणवीस साहेबांना, भारतीय जनता पक्षाला विनंती करतो.
आणि शेतकऱ्याची जर कर्जमाफी नाही झाली तर तुम्ही त्याच्याबाबत कोणता पवित्रा अपनवणार?
शेतकरी रस्त्यावर येईल ना शेतकरी.
आम्ही सर्व शेतकरी बांधवांना सोबत शेतकरी बांधवांसोबत आम्ही रस्त्यावर उतरू. मग.